साहेब, फोटो काढू नका, बसा. मैतीला दोन मिनिटं श्रद्धांजली व्हा. मैतीला बसा. या साहेब, तुम्ही पण माणूसच आहात. बसा बसा, दोन मिनिटं बसा, श्रद्धांजली व्हा. साहेब, फोटो काढू नका, बसा. मैतीला दोन मिनिटं श्रद्धांजली व्हा. मैतीला बसा. या साहेब, तुम्ही पण माणूसच आहात. बसा बसा, दोन मिनिटं बसा, श्रद्धांजली व्हा.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.